नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण 3 ऑगस्ट 2023 रोजी वनरक्षकसाठी जो पेपर झाला होता त्यामध्ये एका शिफ्टमध्ये इंग्लिश या विषयावरती आलेले क्वेश्चन्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी या विषयावरती आलेले प्रश्न व त्यांची उत्तरे पाहिलेली आहेत. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. याच पद्धतीने आपण सामान्य ज्ञान या घटकावरती आलेले प्रश्न सुद्धा पाहणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ वनरक्षक या पदाची तयारी करणाऱ्या आपल्या मित्रांसोबत नक्कीच शेअर करा. ठीक आहे, सो सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, select the most appropriate option to fill in the blank. ठीक आहे, गाळलेली जागा भरण्यासाठी योग्य तो ऑप्शन सिलेक्ट करा. या ठिकाणी पहा, सेंटेन्स काय आहे, the children could dash wait for their turn on the roller coaster. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1, बेअरली. गाळलेली जागा भरल्यानंतर आपलं सेंटेन्स कसं होईल, the children could barely wait for their turn on roller coaster. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, select the most appropriate antonym of given word. Diffidence. ठीक आहे, डिफिडन्स या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ठीक आहे, असा प्रश्न आहे. तर पहा, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4, कॉन्फिडन्स. डिफिडन्स या शब्दाचा अर्थ आहे आत्मविश्वासाचा अभाव. आत्मविश्वासाचा अभाव म्हणजे डिफिडन्स. डिफरन्स म्हणजे भिन्नता. ऑप्शन 1 आहे डिफरन्स, डिफरन्स म्हणजे भिन्नता. ऑप्शन 2 आहे पेशन्स, पेशन्स म्हणजे संयम. ऑप्शन 3 आहे सिमिलॅरिटी म्हणजे समानता. आणि ऑप्शन 4 आहे कॉन्फिडन्स म्हणजेच काय तर आत्मविश्वास. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4 कॉन्फिडन्स, डिफिडन्सचा विरोधार्थी शब्द. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, select the most appropriate meaning of the given idiom at the 11th hour. ठीक आहे, ॲट the 11th hour हा काय आहे, वाक्प्रचार आहे आणि याचा योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. पहा, तर या प्रश्नाचं उत्तर आहे option 3, at the last moment. At the 11th hour म्हणजे ॲट the last moment. ठीक आहे, म्हणजेच ऐन वेळेस किंवा अगदी शेवटच्या क्षणी. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, Parts of the following sentences have been given in options. Select the option that contains a spelling error. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला स्पेलिंग एरर म्हणजेच स्पेलिंग मिस्टेक असलेला ऑप्शन चूज करायचा आहे. पहा या ठिकाणी पहा, मी सेंटेन्स वाचते. The district administration rose the occasion and rehabilitated the displaced people after the devastating earthquake. ठीक आहे, सेंटेन्स वाचलेला आहे मी. या ठिकाणी पहा ऑप्शन्स काय आहेत, तर ऑप्शन 1 आहे rehabilitated the displaced people, option 2 आहे the district administration, option 3 आहे आफ्टर the डिवास्टिंग अर्थक्वेक आणि ऑप्शन 4 आहे रोज the occasion and. तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1 रिहॅबिलिटेटेड the displaced people. हा ऑप्शन काय आहे तर स्पेलिंग एरर असलेला ऑप्शन आहे. यामध्ये हा जो शब्द आहे रिहॅबिलिटेटेड, यामध्ये स्पेलिंग एरर आहे. ऍक्च्युली मध्ये हा कसा शब्द आहे तर रिहॅबिलिटेटेड. ठीक आहे, यामध्ये रिहॅबिलिटेटेडची स्पेलिंग चुकीची आहे. स्पेलिंग काय असायला पाहिजे तर REHABILITATED या पद्धतीने स्पेलिंग असायला हवी होती. या ठिकाणी बीच्या नंतर I missing आहे म्हणून यामध्ये स्पेलिंग एरर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. Select the most appropriate synonym of the given word obstinate. ठीक आहे, ऑब्स्टिनेट या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. पहा तर या ठिकाणी पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4 स्टुबॉर्न. ऑब्स्टिनेट म्हणजे हट्टी आणि स्टुबॉर्न म्हणजे हट्टी. ठीक आहे, ऑब्स्टिनेटचा स्टुबॉर्न हा समानार्थी शब्द आहे. फ्रेंडली म्हणजे मैत्रीपूर्ण, अननोन म्हणजे अनोळखी, क्लेवर म्हणजे हुशार आणि स्टुबॉर्न म्हणजे हट्टी. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. Part of the following sentence have been given as options. Select the option that contains a spelling error. या ठिकाणी पुन्हा स्पेलिंग एरर असलेला ऑप्शन चूज करायचा आहे. पहा सेंटेन्स काय आहे पहा. You will soon get a promotion since your boss is well disposed towards you. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4 डिस्पोज टुवर्ड्स you. यामध्ये काय आहे, स्पेलिंग एरर आहे. कोणत्या शब्दामध्ये स्पेलिंग एरर आहे तर टुवर्ड्स. हा टुवर्ड्स नसून टुवर्ड्स हा शब्द आहे. पहा टुवर्ड्स, या ठिकाणी ई च्या ऐवजी ए असायला हवं होतं. ठीक आहे, म्हणून यामध्ये स्पेलिंग एरर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा.
Select the option that can be used as a one word substitute for the underlined segment. या ठिकाणी आपल्याला शब्द समूहाबद्दल एक शब्द निवडायचा आहे. ठीक आहे, पहा सेंटेन्स काय आहे, many people suffer from the fear of closed space. यामध्ये the fear of closed spaces या शब्दाला काय आहे, अंडरलाईन केलेले आहे आणि या शब्द समूहासाठी आपल्याला एक शब्द निवडायचा आहे ऑप्शन्स मधून. तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1 क्लॉस्ट्रोफोबिया. क्लॉस्ट्रोफोबिया म्हणजे बंदिस्त जागेची भीती. क्लॉस्ट्रोफोबिया म्हणजे बंदिस्त जागेची भीती. क्लॉस्ट्रोफोबिया हा वन वर्ड सबस्टिट्यूट आहे the fear of closed spaces. ठीक आहे. झूफोबिया म्हणजे प्राण्याची भीती, एखाद्या प्राण्याची भीती, जसे की एखाद्या व्यक्तीला सापांची भीती असते. ठीक आहे, त्याप्रमाणे. त्याच्यानंतर एरोफोबिया म्हणजे विमानाने प्रवास करण्याची भीती. ठीक आहे, विमानाने प्रवास करण्याची भीती. त्याच्यानंतर चौथा ऑप्शन हायड्रोफोबिया. हायड्रोफोबिया म्हणजे पाण्याची भीती, भयगंड ज्याला म्हणतो आपण. ठीक आहे, आणि हा हायड्रोफोबिया जो आहे तो रेबीज या रोगाचं महत्वाचं लक्षण आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पाण्याची भीती. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. Sentence of a paragraph are given below in jumbled order. Arrange the sentences in correct order to form a meaningful and coherent paragraph. तर पहा या ठिकाणी आपल्याला वाक्यांची योग्य क्रमाने मांडणी करून एक अर्थपूर्ण परिच्छेद तयार करायचा आहे. या ठिकाणी सर्व सेंटेन्स जे आहे ते स्क्रीनवरती आपल्याला क्लिअर दिसत आहेत आणि या सेंटेन्सचा आपल्याला एक मिनिंगफुल पॅराग्राफ तयार होईल अशा पद्धतीने अरेंजमेंट करायची आहे. तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2 BCAD. ठीक आहे, BCA आणि D या पद्धतीने जर आपण या सेंटेन्सची अरेंजमेंट केली तर एक मिनिंगफुल पॅराग्राफ तयार होतो. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा. Select the option that can be used as a one word substitute for the underlined segment. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला शब्द समूहाबद्दल एक शब्द पाहायचा आहे. तर या ठिकाणी पहा सेंटेन्स काय आहे, my sister is interested in the study of plants. या वाक्यामध्ये in the study of plant या शब्दाला अंडरलाईन केलेले आहे आणि या शब्दसमूहासाठी आपल्याला या ठिकाणी एक शब्द ओळखायचा आहे. सो पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3 बॉटनी.
In the study of plant या शब्दसमूहाबद्दल या ठिकाणी बॉटनी हा एक शब्द योग्य आहे. ठीक आहे. झुलॉजी म्हणजे प्राणीशास्त्र, यामध्ये प्राण्यांचा अभ्यास केला जातो. ठीक आहे, प्राणीशास्त्र. त्याच्यानंतर ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे खगोलशास्त्र. खगोलशास्त्र यामध्ये ग्रह व ताऱ्यांचा अभ्यास केला जातो. आणि बॉटनी म्हणजे वनस्पतीशास्त्र, ज्यामध्ये वनस्पतींचा अभ्यास केला जातो. आणि जिओलॉजी म्हणजे भूगर्भशास्त्र. ठीक आहे, भूगर्भशास्त्र. या ठिकाणी आपण या प्रश्नांचा अर्थ का पाहत आहोत, कारण एक्झाममध्ये नेक्स्ट वेळेस या शब्दांपैकी सुद्धा एखादा क्वेश्चन आपल्याला येऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. Select the most appropriate option to fill in the blanks. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला गाळलेली जागा भरायची आहे. पहा सेंटेन्स काय आहे. He turned dash deaf ear to dash advice of his parents. तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4 ए आणि द. गाळलेली जागा भरल्यानंतर आपला सेंटेन्स कशा प्रकारे होईल, तर he turn a deaf ear to the advice of his parents. ठीक आहे, याचा अर्थ काय आहे, तर तो त्याच्या पालकांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करतो. ठीक आहे, ए अँड the हे आर्टिकल्स आहेत. आर्टिकल्स ए आणि एन हे इनडेफिनेट आर्टिकल्स आहेत, इनडेफिनाइट. तर द हे डेफिनेट आर्टिकल्स आहे, डेफिनेट आर्टिकल. एखाद्या अनिश्चित वस्तू किंवा व्यक्ती किंवा स्थानाचा उल्लेख करण्यासाठी इनडेफिनाइट आर्टिकल म्हणजे ए किंवा एनचा वापर केला जातो. तर एखाद्या डेफिनाइट म्हणजेच निश्चित वस्तू किंवा व्यक्तीचा उल्लेख करण्यासाठी द चा वापर केला जातो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. Select the most appropriate meaning of the given idiom. Egg on. या ठिकाणी आपल्याला एग ऑन या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखायचा आहे. पहा, तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4 टू प्रोवोक. ठीक आहे, एग ऑन म्हणजे टू प्रोवोक म्हणजेच चिथावणी देणे.
त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. Select the most appropriate option to fill in the blank. या ठिकाणी आपल्याला गाळलेली जागा भरायची आहे. तर सेंटेन्स काय आहे पहा. The train bound dash Jaipur is running late. या ठिकाणी पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे option 1 for. The train bound for Jaipur is running late. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. Select the most appropriate option to fill in the blank. If no word is needed in the blank, select the no word. या ठिकाणी आपल्याला गाळलेली जागा भरायची आहे आणि त्या गाळलेल्या जागेसाठी कोणत्याही शब्दाची आवश्यकता नसेल तर नो वर्ड हा ऑप्शन आपल्याला चूज करायचा आहे. या ठिकाणी पहा, सेंटेन्स काय आहे? Do you have dash dash good reason for your absence. या ठिकाणी पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे option 1 a, do you have a good reason for your absence. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. Sentence of a paragraph are given below in jumbled order. Arrange the sentence in the order to form a meaningful and coherent paragraph. या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा वाक्याची योग्य क्रमाने मांडणी करून अर्थपूर्ण पॅराग्राफ किंवा परिच्छेद तयार करायचा आहे. या ठिकाणी सर्व सेंटेन्स तुम्हाला स्क्रीनवरती क्लिअरली दिसत आहेत. या सेंटेन्सची आपल्याला योग्य क्रमाने मांडणी करायची आहे. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3 CDAB. CDAB. आपण जर C D A आणि बी या सिक्वेन्सने जर या सेंटेन्सची मांडणी केली तर आपल्याला एक मिनिंगफुल पॅराग्राफ मिळेल. ठीक आहे. त्याच्यानंतर लास्ट क्वेश्चन पहा. Select the most appropriate option to fill in the blank. या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा गाळलेली जागा भरायची आहे. सेंटेन्स पहा. It was an amazing sight to see a dash of lions in the forest. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे option 3 pride. It was an amazing sight to see a pride of lions in the forest. सिंहाच्या समूहाला इंग्रजीमध्ये प्राईड असे म्हणतात. या ठिकाणी कॉलनी, हर्ड आणि फ्लॉक हे जे शब्द आहेत याचे एक एक एक्झाम्पल्स पाहूयात. या ठिकाणी पहा, colony, colony of ants, herd, herd of deer, हरणांचा कळप. फ्लॉक, फ्लॉक ऑफ बर्ड्स म्हणजे पक्ष्यांचा थवा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, ऑगस्ट 2023 मध्ये वनरक्षक या पदासाठी झालेल्या एक्झाम्समध्ये इंग्रजी या विषयावरती जे प्रश्न आले होते ते थोड्याफार विश्लेषणासह या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. याच पद्धतीने वनरक्षक या पदाची परिपूर्ण तयारी करण्यासाठी संदर्भ ग्रंथ आहे प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित वनरक्षक संपूर्ण मार्गदर्शक. हा संदर्भ ग्रंथ वन विभागा भरतीच्या सर्व पदांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. हा संदर्भ ग्रंथ महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहे, तसेच ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. ॲमेझॉनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर या संदर्भ ग्रंथाच्या अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे या संदर्भ ग्रंथाचा डिटेल रिव्ह्यू सुद्धा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूया. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान या घटकावरती विचारण्यात आलेले प्रश्न पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या वनरक्षक या पदाची तयारी करणाऱ्या मित्रांसोबत नक्कीच शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. Thank you for watching.